हॅलो, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर आज आम्ही एका ठिकाणी गेलेलो, तर ज्याचा ज्या ज्याचं की अट्रॅक्शन सर्वच लहान लेकरांना असतं आणि तुम्हाला दिसतच असेल की आम्ही खऱ्याखुऱ्या पोलिसांना आणि त्यांच्या गाड्या वगैरे पाहायला गेलेलो. मग इथं पोलीस गाड्याही होत्या आणि त्यासोबतच फायर ट्रक वगैरे सर्व काही होत्या. ज्या काही आपल्या लाईफगार्डच्या असतात त्या सर्व काही गाड्या इथे होत्या. आणि विशेष म्हणजे ते तिथे खरेखुरे सर्व जे काही कर्मचारी असतात ना, पोलीस म्हणा, फायर ट्रकचे म्हणा, हे सर्व काही तिथं खरेखुरे होते. तर इथं खूप छान असा एक्सपिरियन्स भेटला लहान लेकरांना आणि स्वरांशला तर या गोष्टी लहानपणापासूनच खूप जास्त आवडतात. कारण आपण बघतो ना की लहान लेकरांना कोणालाही विचारलं तर पोलिसांचं अट्रॅक्शन त्यांना खूप जास्त असतं आणि त्यांचं लहानपणापासून सुरू असते की मी मोठं झाल्यावर पोलीस बनणार. तर इथे छान छान अशा मस्तपैकी गेम्स पण होते, गेमही खेळले आणि ती ज्या काही गाड्या होत्या ना, तर त्याचा उद्देश एवढाच होता की लहान लेकरांना या गाड्या कशा असतात, त्यांची प्रोसेस काय असते, ते काय काय करतात, त्यांचं हॉर्न कुठे असतं, त्यांचं सायरन कसं वाजतं, कॅप कशी असते, त्यांचं जॅकेट कसं असतं. परत या बऱ्याचशा गोष्टींचं जे काही म्हणजे त्यांना नॉलेज पाहिजे असतं ना, की ते खूप क्युरियस क्युरिओसिटी असते लहान लेकरांना की हे कसं असतं, ते कसं असतं हे पाहण्याची. तर त्यासाठीच हा इव्हेंट होता. तर त्या त्याच्यासाठी आम्ही गेलेलो. तर सुंदर सुंदर असे तिथे गेम्स पण होते, गेम्स गेम्स पण खेळला स्वराज छान. आणि छान असं फायर ट्रक होतं त्यांचं, अक्षरशः म्हणजे जे काही पाण्याचा पाईप जो असतो ना, पाण्याचा पाईप कसा असतो, कुठे असतो, त्याचे इक्विपमेंट्स काय असतात त्याच्यामध्ये ठेवलेले, या सर्व काही गोष्टी तिथे ठेवलेल्या होत्या आणि त्या ओपनली होत्या, जेणेकरून सर्वांना त्या पाहता येतील, अनुभवता येतील. आणि स्वरांशही छान असा ह्या फायर ट्रकमध्ये जाऊन बसलेला स्टेअरिंगवर. आणि ही जी केबिन होती त्याच्यामध्ये मग ते सायरन कसं वाजतं, परत हॉर्न कसं वाजतं, हे सर्व काही गोष्टी त्यांनी सांगितल्या व्यवस्थित एक्सप्लेन करून. आणि तिथेच ना असं आपलं जे अग्नि अग्निशामकच्या ज्या गाड्या असतात ना, त्यासुद्धा होत्या. तर त्यांनी असं फाय आपलं जे जो काही पाण्याचा फवारा आपण ते जो काही मारतात ना, तर त्याचा अक्षरशः फोर्स खूप जास्त होता आणि तो सुद्धा अनुभवला लेकरांनी. तर हा पहा फोर्स, अक्षरशः त्याचा आवाज खूप जास्त येत होता आणि ते एकदम फोर्सफुली त्याला ते एकदम प्रेस करून ते करावं लागतं. तर ते सुद्धा अनुभवलं स्वरांशनी. खरंच हे खूप छान असा एक्सपिरियन्स होता. आणि ते खूप जे काही म्हणजे ते कल कर्मचारी होते ना, तर ते तेही खूप व्यवस्थित आणि उत्तम पद्धतीने एक्सप्लेन करत होते की कोणत्या गोष्टी कशासाठी असतात, याचा वापर कशासाठी असतो वगैरे. आणि ते सर्व काही हेल्मेट, जॅकेट्स वगैरे सर्व सर्व काही गोष्टी ते घालून दाखवत होते लेकरांना. तर कसा वाटला हा अनुभव नक्की सांगा मला.